नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अंगणवाडी सेविका आणि मजूर लाडके नाहीत का, पुन्हा प्रश्नचिन्ह. शरद पवार गटाने सरकारला डिवचले याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्या अगोदर तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता आपल्या या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अंगणवाडी सेविका आणि मजूर हे लाडके नाहीत का असा प्रश्नचिन्ह, असा सवाल शरद पवार गटाने कशा पद्धतीने सरकारला डिवचले आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, अंगणवाडी सेविका आणि मजूर लाडके नाहीत का, पुन्हा प्रश्नचिन्ह, शरद पवार गटाने सरकारला डिवचले. बघा, राज्य सरकारकडून सरकारी योजनांसह लाडकी बहीण योजनांचा प्रसार आणि प्रचार करण्यासाठी मोठे कार्यक्रम आखले जात आहेत. यावरून शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीने सत्ताधारी महायुती सरकारवर टीका केली आहे. तसेच अंगणवाडी सेविका तसेच अंगणवाडी सेविका आणि मजूर लाडके नाहीत का, पुन्हा प्रश्नचिन्ह असा सवाल या ठिकाणी केला आहे. बघा, राज्यात सध्या विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. सत्ताधारी महायुती सरकारमधील पक्षांसह विरोधक देखील उमेदवार आणि मतदारसंघाच्या चाचपणीत व्यस्त आहेत. तर सत्ताधारी लाडकी बहीण योजनेसह इतर योजना लोकांपर्यंत नेण्याची धडपड करताना दिसत आहे. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसह महिलांसाठी असणाऱ्या इतर योजनांचा प्रसार आणि प्रचारांसाठी जिल्हानिहाय मार्गदर्शक मेळाव्यांचे आयोजन केले जाणार आहे. बघा, निवडणुकीच्या तोंडावर सरकारने विविध योजनांचा वर्षाव केलाय. सरकारकडून केल्या जाणाऱ्या अशा कार्यक्रमावरून शरद पवार गटाने सरकारवर टीका केली आहे. रोजगार हमी योजनेतील मजुरांची मंजुरी सरकारने थकवल्याचा आरोप शरद पवार गटाने केला आहे. तसेच लाडकी बहीण योजना यशस्वी करण्यासाठी कष्ट घेणाऱ्या अंगणवाडी सेविकांचे मानधन देखील दिले गेले नाही असा निशाणा देखील शरद पवार यांच्या गटाने सरकारवर साधला आहे. बघा, एका एका फॉर्मच्या पाठीमागे प्रति पन्नास रुपये देण्याचं शासन ठरवलेलं होतं या लाडकी बहीण योजनेसाठी, पण अद्यापही संपूर्ण महाराष्ट्रभर अंगणवाडी सेविका ताईंना एकही रुपया मिळालेला नाही असंही या ठिकाणी निदर्शनास आलेलं आहे.
बघा, तर लाडकी बहीण योजना यशस्वी करण्यासाठी सरकार अशा पद्धतीने मनरेगामधील मजूर आणि अंगणवाडी सेविकांवर दुजाभाव करत आहे. सरकारचा दुजाभाव आता समोर आला आहे. तर सध्याच्या सध्याच्या सरकारसाठी फक्त फक्त लाडकी खुर्ची आहे, सामान्य जनता नाही, अशी खोचक या ठिकाणी टीका केली आहे. बघा, रोहयोतील मजुरींची रक्कम थकीत. महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत काम करणारे राज्यातील लाखो मजुरांना मागील दोन महिन्यांपासून मजुरी मिळालेली नाही. केंद्र सरकारने या योजनेचे तीनशे अठरा कोटी रुपये थकवले आहेत. राज्यात सुमारे पस्तीस हजारहून अधिक कामाची रक्कम ही केंद्र सरकारकडे थकीत आहे. त्यामुळे राज्यातील मनरेगा योजनेच्या मजुरांना मजुरीची वाट पाहावी लागत आहे. आणि गेल्या गेल्या एप्रिलमध्ये रोहयोची मजुरी प्रतिदिन दोनशे त्र्याहत्तर वरून दोनशे सत्त्याण्णव रुपयापर्यंत वाढवली गेली. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे या अंगणवाडी सेविका आणि जे मजूर आहेत ते मजूर लाडके नाहीत का, असा प्रश्न, असा जो सवाल आहे तो शरद पवार गटाने सरकारला या ठिकाणी डिवचले गेलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.